भाजप सरकार आल्यापासून देशात सर्वत्र संविधानाविरोधी कारभार सुरू असून देशातील कायदा सुव्यवस्थेची गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. शिवाय रिझर्व्ह बँकेसाठी स्वायत्त यंत्रणा अडचणीत आणून मोदी सरकारने अर्थव्यवस्थेचे वाटोळे केले असल्याची टीका माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी आज मुरबाडमध्ये केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निर्धार परिवर्तन सभेचे मुरबाडमध्ये आयोजन केले होते. यावेळी भुजबळ बोलत होते. राष्ट्रवादी पक्षाची संपूर्ण महाराष्ट्रात परिवर्तन निर्धार यात्रा निघाली आहे. आज मुरबाड शहरात या यात्रेची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विधान परिषद विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, माजी मंत्री गणेश नाईक, आमदार शशिकांत शिंदे, माजी आमदार गोटीराम पवार, फाजिया खान, सुभाष पवार, प्रमोद हिंदूराव, दशरथ तिवरे, आमदार पांडुरंग बरोरा, विद्याताई वेखंडे, माजी खासदार संजीव नाईक, जयदेव गायकवाड, चंद्रकांत बोष्टे, आशिष दामले यांच्यासह पक्षातील अनेक नेते उपस्थित होते. यावेळी भुजबळ म्हणाले की मोदी सरकारने या देशातील जनतेची फसवणूक केली आहे. या देशात परिवर्तनाची सुरुवात करण्यासाठीच आम्ही ही यात्रा काढली आहे. शेतकरी, विद्यार्थी आणि व्यापारी जनतेला वेठीस धरण्याचे काम या भाजप शिवसेना सरकारने केले आहे. गोमांस रक्षणाच्या नावाखाली या देशात सरेआम कत्तली केल्या जात असताना येथील कायदा सुव्यवस्था बिघडली आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच सवर्ण आरक्षणाचा निर्णय सरकारने घेतला आहे. वेळप्रसंगी शेतकऱ्यांच्या खात्यावर या सरकारकडून दहा हजार रुपये जमा केले जातील आणि निवडणूक संपल्यावर पन्नास हजार वसूल केले जातील असे भाकीत त्यांनी वर्तवले. या देशात पुन्हा एकदा लोकशाही सरकार आणावे असे आवाहन देखील यावेळी भुजबळ यांनी जनतेला केले. या सभेत माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, शशिकांत शिंदे, गणेश नाईक, गोटीराम पवार, सुभाष पवार, प्रमोद हिंदूराव यांनी भाजप सरकारवर परखड टीका केली. विशेष म्हणजे यावेळी जयंत पाटील यांनी पंतप्रधान मोदी यांच्या जुन्या भाषणांची चित्रफित दाखवून भाजपच्या निवडणूक आश्वासनांची जनतेला आठवण करून दिली. यावेळी भाजप सरकारमधील मंत्र्यांचा नव्वद हजार कोटींचा भ्रष्टाचार असल्याचे धनंजय मुंडे यांनी सांगितले. नरेंद्र मोदी हे गजनी झाले असून त्यांना जनतेला दिलेली आश्वासने आठवत नाहीत. राज्यातील भाजप शिवसेना मात्र मुख्यमंत्री फडणवीस यांनी सर्वांना क्लीन चिट दिल्याने या मंत्र्यांच्या पापात फडणवीस सुद्धा पापी असल्याचा आरोप यावेळी विधान परिषद विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला. या प्रसंगी बदलापूर, अंबरनाथ, कल्याण ग्रामीण व मुरबाड तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे मुरबाडचे प्रतिनिधी संजय बोरगे यांनी.
त्याच्यातलं एकही घोषणा परिपूर्ण करता आली नाही. असे अपयशी अपयशी ठरलेलं हे मोदी सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकार या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपण या परिवर्तनामध्ये आज आपण निश्चितपणाने हे मार्गदर्शनाचा लाभ आपल्याला सर्वांना घ्यायचे. देशातली परिस्थिती अत्यंत बिकट आहे. देशामध्ये अतिशय दुष्काळाची छाया आहे. शेतकरी आत्महत्या या शेतकऱ्यांची महाराष्ट्रात आणि देशामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. आज नरेंद्र मोदी सांगतात त्यांना किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केली याचं भान राहिलेलं नाही. अन्नदाता या अन्नदात्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारनं मती मतपेटी पूर्ण करण्यासाठी त्यांचं सहकार्य करण्यासाठी वापर केला. अशा प्रकारचा नरेंद्र मोदी आज आपल्या पक्षावर शिवसेना त्या ठिकाणी सांगतायत आणि त्यांनी पुढे वाक्य वापरलेलं आहे की आम्ही शेतकऱ्यांचा वापर त्या ठिकाणी निश्चितपणाने मतदाराशी केला आहे.
या शेतकऱ्याच्या जातीला सुद्धा मोदींनी फसवायला कमी केला नाही. मैं किसानों से कहना चाहता हूं, हम अगर सत्ता में आए तो किसाने को फसल के लिए दुगना भाव देंगे. काय का दुगना भाव? आता लागत सुद्धा आपली निघत नाही. कर्जमाफी करण्याची घोषणा केली, कर्जमाफी मिळाली नाही. एवढी मोठी फसवणूक या देशातल्या सर्व समाज घटकाची जर कोणी केली असेल तर ती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या सरकारने केली आहे. आणि त्यांच्या विरोधात हा निर्धार परिवर्तनाची यात्रा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सुरू केली आहे. मोदीची लाट होती. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, देशात परिवर्तन झालं. कधी नाही एका पक्षाला दोन तृतीयांश बहुमत मिळालं.
त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागल्या, ती लाट तशीच राहिली. कधी नाही ते शाहू फुले आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला एकशे बावीस आमदार या महाराष्ट्राच्या जनतेने निवडून दिले. काय शब्द दिले होते त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे तत्कालीन अध्यक्ष विद्यमान मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे आम्ही या महाराष्ट्रात भ्रष्टाचार मुक्त करू, या महाराष्ट्रात आम्ही सत्तेत आल्यानंतर पारदर्शक कारभार करू, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. आज तेच विचारायला लागलो आहे की महाराष्ट्र भ्रष्टाचार मुक्त झाला का युक्त झाला?
सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतोय. हा मुरबाड विधानसभा मतदारसंघ हा तीन लाख एकोणऐंशी हजार मतदारांचा मतदारसंघ आहे. दोन हजार नऊ मध्ये मतदारसंघाची पुनर्रचना या ठिकाणी झाली आणि बदलापूर शहर आणि अंबरनाथ ग्रामीणचा भाग या मतदारसंघामध्ये आला. तीन लाख एकावन्न हजार संख्या ही दोन हजार चौदा साली होती. त्यामध्ये सत्तावीस हजाराची भर होऊन आता तीन लाख एकोणऐंशी हजाराचा मतदारसंघ या ठिकाणी झाला आहे. त्यामध्ये मुरबाडचे दोनशे सात बूथ, कल्याणचे बासष्ट बूथ आणि बदलापूरचे एकशे सत्याऐंशी बूथ अशी अशा प्रकारची रचना या मतदारसंघाची आहे. आदरणीय पाटील साहेबांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, दोन हजार नऊ साली आदरणीय भुजबळ साहेब या ग्राउंडवर एक सभा झाली होती. भुजबळ साहेबांनी सांगितलं होतं का येणारा उमेदवार या निवडणुकीतला मुरबाड तालुक्यातला त्या ठिकाणी असेल, परंतु ज्याला आपण उमेदवारी दिली ते दोन हजार चौदा साली पळून गेले आणि या जिल्ह्यामध्ये जर आपल्या राष्ट्रवादीची जर कोणी वाटात केली असेल तर या आपल्या दोन घरच्या बेट्यांनी वाटात केले आणि मग त्यांच्यामुळे आपलं नुकसान त्या ठिकाणी झालं. पुढच्या काळामध्ये गेल्या आठ दहा वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये आम्ही सगळी मंडळी काम करतोय. आज समोर बसलेला हा मतदार आहे, कार्यकर्ता आहे. गेल्या अनेक वर्षापासून पवार साहेबांवर विश्वास ठेवून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून अफाट प्रेम त्या ठिकाणी करतोय. अतिशय मेहनतीने त्याला काही भेटो का न भेटो, गेल्या आठ दहा वर्षामध्ये त्याची आर्थिक विवंचना करून टाकलेली आहे, तरी सुद्धा हा कार्यकर्ता पवार साहेबांच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागे त्या ठिकाणी राहिलेला आहे. आज मुरबाड मतदारसंघाचे जर आपण पाहिले तर अनेक ग्रामीण भाग अनेक सुविधापासून त्या ठिकाणी वंचित आहे. एम एस सी बीचा फार मोठा प्रश्न प्रलंबित त्या ठिकाणी आहे. शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा प्रश्न प्रलंबित आहे. सरकारने या ठिकाणी एजन्सी नेमलेली आहे, इन्शुरन्स कंपनी, गेल्या साडेतीन वर्षामध्ये कुठल्याही शेतकऱ्याला त्याचा लाभ त्या ठिकाणी मिळाला नाही. आणि म्हणून इथले जे आमदार आहेत, जे पूर्वी आपल्या पक्षामध्ये होते, नंतर भाजपामध्ये त्या ठिकाणी गेले, कुठल्याही कार्यकर्त्याला विश्वासात घ्यायचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं नाही. आणि या चार पाच वर्षामध्ये तर आपल्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल सुद्धा करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झालेला आहे.